आपण या व्हिडिओमध्ये जे चित्र पाहत आहात ते कोणतेही भाजीपाला विक्री केंद्र नसून घरगुती वापरासाठी आवश्यक असणारे गॅस सिलेंडर आहेत. या सिलेंडरची उपद्रव क्षमता किती असते ही सर्वांनाच ठाऊक आहे. या गॅसच्या सिलेंडर वितरण करण्यासाठी शासनाने प्रत्येक शहरामध्ये एक अधिकृत एजन्सी नेमलेली असते. दुसरे सर्वात महत्वाचे म्हणजे या वितरणावर अंबाजोगाई तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागाचे नियंत्रण असते. एजन्सीचे गोडाऊन हे लोकवस्तीपासून किमान 1 किलोमीटर दूर असते. या सर्व नियम अटी असताना योगेश्वरी शाळा अंबाजोगाई ते परळी राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्यावर घरगुती वापराच्या टाक्याचे वितरण होत असल्याचे पाहून प्रत्येकाला आश्चर्याचा धक्काच बसत आहे. दुर्दैवाने अनुचित प्रकार घडला तर जबाबदार कोण, असाही सवाल उपस्थित केला जात आहे. अंबाजोगाईच्या तहसील कार्यालयाचा पुरवठा विभाग, तहसीलदार यांना अंबाजोगाई शहराच्या रस्त्यावर काय होत आहे दिसत नाही का, का बघून डोळेझाक केली जाते, तेच सांगू शकतील. मात्र सोयीपेक्षा नागरिकांची, गॅस धारकांची सुरक्षितताही तेवढीच महत्वाची आहे. दुर्दैवी घटना घडल्यानंतरच डोळे उघडणार आहेत का, असाही सवाल उपस्थित केला जात आहे.